हे मंदिर pune शिवाजीनगरमध्ये आहे. श्री दामोदरपंत रासने हे एक परम साई भक्त होते. साईबाबांच्या जीवनकाळात त्यांना बाबांच्या बरोबर राहण्याचे भाग्य मिळाले होते. श्री दामोदर पंत यांचा मुलगा श्री नानासाहेब रासने आपल्या रासने चाळीतील दोन खोल्यामध्ये साईबाबांची पूजा करत असत. त्या दोन खोल्यांचे रूपांतर त्यांनी मंदिरामध्ये केले. नानासाहेब रासने यांनी परम साई भक्त निकम, श्रीयुत निकम यांना साई सेवा करण्यासाठी pune येथे बोलावले. श्री निकम यांनी त्यांच्या शब्दाचा मान राखीत आपली पोलीस विभागातली नोकरी सोडली व राहिलेले सर्व जीवन याच मंदिरात साई सेवेत समर्पित केले. त्यांनी त्यांच्याकडे असलेला तावीज या मंदिरासाठी दिला, ज्यामध्ये साईबाबांचा दात आणि उदी होती. तर त्यांच्याकडे हा तावीज कसा आला याची ही कहाणी. shirdi तील काशीबाई या तरुणीचा विवाह निफाड येथील मुलाबरोबर झाला होता. म्हणजे निफाड गावातील एका मुलाबरोबर काशीबाईचा विवाह झाला होता. दुर्दैवाने लग्नाच्या काहीच दिवसात म्हणजे वर्षाच्या आतच किंवा वर्षभरात काशीबाईच्या पतीचे निधन झाले. पतीच्या निधनाच्या वेळी ती गरोदर होती. त्यानंतर तिला एक मुलगा झाला, त्याचे नाव माधव असे ठेवण्यात आले. पतीच्या नंतर निधा निधनानंतर ती आपल्या माधवला घेऊन आपल्या माहेरी म्हणजे shirdi मध्ये आपल्या वडिलांच्या घरी राहण्यासाठी आली. ती रोज कामाला जाताना माधवला बाबांकडे ठेवून जात. ज्यावेळेस ती संध्याकाळी परत शेतावरून घरी येत तेव्हा ती पहिली मस्जिदमध्ये जात, तिथून आपल्या माधवला बाबांकडून घेत आणि नंतर मग ती घरी जात. असे जवळजवळ पाच वर्ष चालले, पाच सहा वर्ष चालले. या काळात बाबा माधवला रोज एक रुपया देत असत. माधव पण बाबांची झेपेल अशी छोटी मोठी कामे करत असत. काशीबाई रोज पाहत असे की बाबा कोणाला पन्नास, कोणाला तीस, कोणाला पंचवीस तर कोणाला पंधरा रुपये देत. हे पाहून काशीबाई बाबांना म्हणाली की बाबा, माधव तर रोज तुमच्या जवळ असतो, तरी तुम्ही त्याला एकच रुपया देता, बाकीच्या लोकांना एवढे जास्त पैसे देता. बाबा तिच्यावर रागवले आणि तिला म्हणाले की दुसऱ्यांना मिळणारा हा प्रसाद मी बंद करू शकतो, पण तुला मिळणारे हे दान कधीच बंद होणार नाही. साईबाबांचा राग बघून काशीबाई घरी गपचूप निघून गेली. त्यानंतर मग तिने मस्जिदमध्ये येणं बंद केलं. दोन तीन दिवसानंतर बाबांनाच त्यांची आठवण आली आणि त्यांनी त्या दोघांना बोलावून घेतले. बाबांनी अतिशय कोमल आणि अतिशय प्रेमळ स्वरात त्यांच्याशी गप्पा मारल्या. त्याच वेळी बाबांचा एक दात हलत होता. बाबांनी तो दात काढला आणि उदी आणि तो दात एका लहान कपड्यात बांधून काशीबाईला दिला. बाबा काशीबाईला म्हणाले, हे सांभाळून ठेव, याच्यामुळे तुझे भले होईल.
काशीबाईंनी त्याचा तावीज बनवून तो माधवच्या हातात बांधला. माधव आता मोठा झाला होता. लोक आता त्याला माधवराव म्हणू लागले होते. आपली आई काशीबाई हिच्या मृत्यूनंतर तो आपल्या वडिलांच्या गावी निफाड येथे राहण्यास गेला. माधव एकदा खूप आजारी पडला. त्यावेळी बाबांनी त्याला स्वप्नात येऊन सांगितले, आदेशच दिला की तुझ्याकडे एक माणूस येईल, त्याला तू तुझ्या हाताला बांधलेला तावीज दे. बरोबर त्याच दिवशी श्री निकम यांना देखील स्वप्न दृष्टांत झाला होता. माधवराव आणि श्री निकम हे एकमेकांना ओळखीत होते. निकम माधवरावांच्या घरी गेल्यानंतर त्यांनी आपापल्याला झालेले दृष्टांत एकमेकांना सांगितले. माधवरावांनी तो दात बांधलेला तावीज श्री निकमांना दिला आणि तोच तावीज निकमांनी या साई मंदिरात पूजा करण्यासाठी दिलेला आहे. एकोणीसशे पन्नास मध्ये मंदिराच्या देखभालीसाठी साईदास मंडळाची स्थापना करण्यात आली. बारा जुलै एकोणीसशे एकसष्ट ला पानशेतचे धरण फुटले होते. यामध्ये यामध्ये जो पूर आला त्या पुरामध्ये पूर्ण pune शहर पाण्यात बुडाले होते. pune शहराचा एक खूप मोठा भाग पुराने उद्ध्वस्त झाला होता. शिवाजीनगरमध्ये हे साईबाबा मंदिर नदीच्या किनारीच आहे. ह्या मंदिराच्या कळसाच्या वर वीस ते पंचवीस फुटापर्यंत पाणी होते. पूर ओसरल्यानंतर सर्व साई भक्त मंदिर पाहण्यासाठी धावून गेले. मंदिराला काही झालेले नव्हते. सगळे लोक आश्चर्यचकित झाले. उंबराचे झाड जसे आहे तसेच उभे होते आणि साईबाबांचा फोटो जसा आहे तसाच एकदम स्वच्छ आणि सुस्थितीत होता. आता मंदिरामध्ये जयपूरवरून आणलेली संगमरवरी मूर्ती स्थापित केलेली आहे आणि हा फोटो सुद्धा तेथे पूजेसाठी आहे. सोनेरी रंगाच्या ज्या पादुका आपण पाहत आहोत त्या पादुकांच्या खाली बाबांचा दात आणि चिलीम आहे आणि बाबांच्या शरीराचा एक भाग म्हणजे एक अवयव म्हणजे दात असणारे हे एकमेव मंदिर आहे. तुम्ही कधीही पुण्याला आलात तर या मंदिरात येऊन दर्शन घेण्याचे चुकवू नका. ओम साईराम. एक हे पिंपळाचे झाड आहे. ह्या झाडाच्या वर खोडामध्ये कडुलिंबाचे झाड आलेले आहे. बाबांचे तर गुरुस्थान कडुलिंबाखालीच आहे. आहे ना विशेष? ओम साईराम.